नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले स्वागत आहे आपल्या आज श्री स्वामी समर्थ 1111 या यूट्यूब चॅनलवर. स्वामी म्हणजे परमेश्वरापर्यंत पोहोचवणारा मार्ग. एका गावात रामू नावाचा गरीब भक्त राहत होता. त्याचे आयुष्य दुःखांनी भरलेले होते. काम होते पण पैसा नव्हता. श्रद्धा होती पण उत्तर मिळत नव्हते. रोज तो परमेश्वराला विचारायचा, “देवा, तू आहेस ना?” पण उत्तर शांततेत हरवायचे. एके दिवशी तो अक्कलकोटला गेला. स्वामी समर्थांचे नाव त्याने ऐकले होते. मनात आशेची एक ज्योत पेटली. मंदिरात पोहोचल्यावर त्याने डोळे मिटले. “स्वामी, माझा मार्ग दाखवा,” तो म्हणाला. तितक्यात स्वामींचा गजर झाला. रामूचे हृदय थरथरले. स्वामी समोर उभे होते. डोळे तेजाने भरलेले. चेहऱ्यावर करुणा. रामू रडू लागला. “स्वामी, परमेश्वर कुठे आहे? माझे दुःख का संपत नाही?” स्वामी हसले. ते म्हणाले, “परमेश्वर शोधतोस? तो तुझ्याजवळच आहे.” रामू गोंधळला. “मला दिसत नाही,” तो म्हणाला. स्वामी म्हणाले, “डोळे उघड.” रामूने आजूबाजूला पाहिले. लोक, झाडे, पक्षी दिसले. पण परमेश्वर दिसला नाही. रामू निराश झाला. स्वामी म्हणाले, “मन उघड.” रामू शांत झाला. श्वासावर लक्ष दिले. हृदयातील भीती कमी झाली. तेव्हा स्वामी म्हणाले, “जो श्वास देतो तोच परमेश्वर. जो अन्न देतो तोच परमेश्वर. जो दुःख देतो तोच परमेश्वर. आणि जो दुःख काढतो तोही परमेश्वर." रामू स्तब्ध झाला. “मग तुम्ही कोण?" रामूने विचारले. स्वामी म्हणाले, “मी आणि परमेश्वर वेगळे नाही. मी त्याचा मार्ग आहे. तो माझ्यातून बोलतो." रामूच्या डोळ्यात अश्रू आले. त्याचे मन हलके झाले. पहिल्यांदाच त्याला शांती मिळाली. स्वामी म्हणाले, “श्रद्धा ठेव, उत्तर मिळेल." रामू गावाकडे परतला. परिस्थिती तशीच होती, पण मन बदलले होते. तो तक्रार करीत नव्हता. तो प्रार्थना करू लागला. काम मन लावून करू लागला. लोकांशी प्रेमाने वागू लागला. हळूहळू बदल दिसू लागले. काम वाढले. लोक मदतीला आले. एक दिवस मोठे संकट आले.
रामू आजारी पडला. शरीर थकले, मन डगमगले. त्याने स्वामींना आठवले, स्वामी, मला सोडू नका. त्या रात्री स्वप्न पडले. स्वामी समोर उभे होते. ते म्हणाले, घाबरू नकोस, ही परीक्षा आहे. परमेश्वर जवळ आहे. रामू जागा झाला. मन शांत झाले. काही दिवसांत तो बरा झाला. त्याचा विश्वास दुप्पट झाला. तो रोज सेवा करू लागला. गरिबांना अन्न देऊ लागला. दुःखी लोकांना धीर देऊ लागला. त्याच्या शब्दांत शक्ती होती. लोक विचारू लागले, तुझ्यात इतकी शांती कशी? रामू म्हणायचा, स्वामी आणि परमेश्वर एकच आहेत. जो प्रेम करतो तो देव पाहतो. जो सेवा करतो तो स्वामी भेटतो. रामू साधा माणूस राहिला, पण अंतर्मनाने श्रीमंत झाला. त्याचे जीवन बदलले, त्याची दृष्टी बदलली. शेवटच्या दिवसांत रामू अक्कलकोटला गेला. स्वामींच्या समाधीपाशी बसला. डोळे मिटले, ओठांवर स्मित, मनात कृतज्ञता. त्याला जाणवले, स्वामी आत आहेत, परमेश्वर श्वासात आहे. भेद उरला नव्हता. त्या क्षणी त्याचे जीवन पूर्ण झाले. देह इथे होता, पण आत्मा मुक्त झाला. स्वामींच्या चरणी विलीन झाला. परमेश्वराच्या प्रकाशात न्हावून निघाला. गावकऱ्यांनी हे पाहिले, तेही बदलले. श्रद्धा वाढली, अहंकार कमी झाला. स्वामींची शिकवण पसरली. परमेश्वर दूर नाही, तो प्रत्येकात आहे. दुःखात आहे, आनंदात आहे, श्रमात आहे, सेवेत आहे, विश्वासात आहे. स्वामी म्हणजे मार्ग, परमेश्वर म्हणजे ध्येय. जो मार्ग चालतो तो ध्येय गाठतो. जो शरण जातो तो मुक्त होतो. जो प्रेम करतो तो देव पाहतो. हीच रामूची कथा, हीच स्वामींची लीला, हीच परमेश्वराची कृपा आजही चालू आहे. तू विचार करतोस, देव कुठे आहे? उत्तर सोपे आहे. तुझ्या श्वासात, तुझ्या अश्रूत, तुझ्या विश्वासात. स्वामींना धार, परमेश्वर भेटेल. वाट कठीण आहे, पण शेवट सुंदर आहे. कारण स्वामी सोबत आहेत, परमेश्वर आत आहे. भीती नाही, शंका नाही, फक्त श्रद्धा, फक्त समर्पण.
फक्त प्रेम. हेच जीवनाचे सार, हेच स्वामींचे वचन. जो वाचेल तो समजेल, जो समजेल तो बदलेल, जो बदलेल तो सुखी होईल. स्वामी कृपा करतील, परमेश्वर मार्ग दाखवेल. कथा इथे संपते, पण अनुभूती सुरू होते. आज, आत्ताच, तुझ्यात, माझ्यात, सर्वात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय परमेश्वर, जय विश्वास, जय करुणा. दुःख हरवो, श्रद्धा वाढो, मन शांत होवो, जीवन उजळो, स्वामींची कृपा लाभो, परमेश्वराची अनुभूती मिळो. हेच या कथेचे फळ, हेच अंतिम सत्य. शांती, शांती, शांती. ओम ओम नमः शिवाय. ओम श्री स्वामी समर्थ. अंतःकरणात प्रकाश, डोळ्यांत समाधान, ओठांवर नाम, हृदयात देव, जीवनात स्वामी, सर्वत्र परमेश्वर. कथा समाप्त, पण भक्ती अमर, श्रद्धा अढळ, कृपा अखंड, मार्ग स्पष्ट, ध्येय निश्चित. स्वामी आणि परमेश्वर एक, हेच सत्य, हेच अनुभूती. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.